हॅलो.
हॅलो.
हा, नमस्कार हो दादा.
हा दादा नमस्कार.
नमस्कार दादा. काय नाही दादा, मी ते कमेंट केलं होतो ना आता तुमच्या युट्यूबला, ते पेर कांदाविषयी तुमचे बरेच सर्वसाधारणपैकी 2-3 म्हणजे व्हिडिओ बघायला होते एक महिन्यापासूनचे.
हो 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 हो. हो.
तर काय नाही, थोडं मला पेर कांद्याविषयी थोडीशी माहिती पाहिजे. मी नांदेड जिल्ह्यातून बोलतो.
हो का?
हा सर, मी जरा नांदेड जिल्ह्यातून बोलतो. जरा आमच्याकडे कांद्याचं पीक एकदम कमी घेतल्या जात आहे, परंतु मी थोडंफार घेतो आणि मला पेरून करायची इच्छा आहे माझी.
हं.
थोडं आवरेज वगैरे कसं भेटतंय काय नाही, असं थोडी माहिती पाहिजे होती बघा काही.
तर ॲव्हरेज ठीकठाक आहे. पावसाळी कांदा आहे ना, पेरलेलं खूप भारी येतं त्याच्यात.
अच्छा.
आजही पावसाळी कांदा आपण विरळूनच काढलं जातं.
हा हा हा.
त्याच्यामुळे ते थोडं पातळ असल्यामुळे ते एक लाट येतं आणि छान रिझल्ट मिळतो त्याचावाला.
अच्छा, पावसाळीमध्ये.
हा, आणि रांगड खरीपमध्ये ॲव्हरेज आपल्याला याच्यामध्ये मिळतो.
आणि
कशामध्ये? लागवडमध्ये.
अच्छा, रांगडामध्ये.
हा, पेरूनही केला जातो, पण त्याची उगवण क्षमता म्हणजे कांद्याच्या बीची चांगली राहिली ना सर,
हा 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 हा.
तर ती जी आता आम्ही नगरवरून जी पांबर मागवली होती,
अच्छा. हा
तिने दोन वेळेस जर पेरलं ना, तर पेशंट म्हणजे थोडंसं अंतर गॅप ठेवून दोन वेळेस जर पेरून घेतलं आणि अंतर कमी करून घेतलं त्याचावाला म्हणजे 4x4 जर आलं
हा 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 हा
तर कांद्याचं बी आहे ना ते खूप प्रमाणात म्हणजे जास्त प्रमाणात वावरात पडतं.
हा
त्यामुळे आपल्याला ॲव्हरेज म्हणजे जे आपण लागवड करतो ना त्याप्रमाणे मिळतो.
हा.
आणि त्यातल्या त्यात सपाट वावर ठेवलं आणि जर रेन पाईप वगैरे म्हणजे रेन पाईप पेक्षा जास्त स्प्रिंकलर एकदम सोयीस्कर ठरेल, कारण मी रेन पाईप वापरून पाहिला यावर्षी, त्याचं वावर एवढं भिजत नाही, कुठं कोरडं राहून जातं, कुठं काय लहान जास्त अंतर होऊन जातं.
बरोबर. हा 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 हा.
मी म्हणजे या वर्षी मी दरवर्षी पाट पाण्याने करायचो ते, या वर्षी मी रेन पाईप टाकून घेतला.
बरोबर. हम्म
पण मला वाटतंय सफिशियंट आपलं पिंकल असतं ना ते वापरायचं, सपाट वावर ठेवायचं आणि अंतर ती 4x4 ची जी पांबर येते
हम्म. हा हा, बरोबर आहे. हा.
ती पांबर वापरली तर ॲव्हरेज एकदम छान मिळेल.
बरं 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 सर. बरं सर, ते कुठून घेतल्या होत्या? नगरहून का?
नगरहून आणि इथं पण मिळते ना सर, आपल्या लोकल म्हणजे तुमचावाला जो जिल्हा असेल तिथं चौकशी करा ना, तिथं पण मिळून जाईल ना आपल्याला.
बरोबर. तर म्हणजे याची त्याच्यामध्ये कांद्याची मिळते ना?
हो, कांद्याची मिळते. त्याच्यात त्यामध्ये 2-3 सिस्टम असतात आपल्याला, काय हे पण करता येतं, कोबी रोप पण पेरता येतं, पण मी अजून काय प्रयोग केलेला नाही तो.
बरं बरं. हा, म्हणजे ते मधले चकती बदललं की जमतंय.
मी पण तर मी तुम्हाला खोटं नाही सांगणार, मी जेव्हा कांदाची ती पांबर घेतली 12,500ला 4 फणं घेतली मी.
हा. अच्छा. हा
तर ते 4 फणं घेतल्यानंतर एका जणाचं भाडं करून म्हणजे बऱ्याच 2-3 जणांचं मी व्हिडिओमध्ये पण सांगितलंय ते,
हा. हो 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 हो, सांगितलं ना. हा
तर ते भाडं करून माझे 13,000 रुपये वसूल झाले बरं का. आणि त्या ज्या 2-2.5-3 एकरचं क्षेत्र पेरलेलं होतं त्या माणसाचं म्हणजे शेतकऱ्याचं, तर त्या शेतकऱ्याला कमीत कमी 2-2.5-3 लाखाचं पावसाळी कांदा झालं होतं सर
हा हा. बरोबर, पावसाळीमध्ये. हा.
पावसाळीमध्ये, आणि खूप छान रिझल्ट मिळाला होता त्याचा.
बरं बरं.
मी कमी प्रमाणात वापरलेले कारण माझ्याजवळ कमी भांडवल कमी असल्यामुळे मी म्हणजे कमी करतो मी आणि पूर्ण क्षेत्र करत नाही आणि लागवडचं पण करून पाहतो म्हणजे जेणेकरून कोणत्यामध्ये छान रिझल्ट मिळतो असं.
हा, चालतंय. बरं सर, आता आपल्या एरियामध्ये, आता तुमचा एरिया तुम्ही नाशिकमधून ना?
हो, नाशिकमधून बरोबर.
आता तुमच्या एरियामध्ये तर म्हणजे कांदा म्हणजे मुख्य पीकच आहे समजा.
हो बरोबर.
तर म्हणजे एकूण किती टक्के क्षेत्रावर लोक पेरणी, ट्रॅक्टरनं असू द्या, कोणते मोठ्या यंत्रानं सुद्धा किती टक्क्यावर पेरणी करायलेत मग तो उन्हाळीमध्ये?
आता आता 8 ते 10% चालू आहे पेरणी
हा हा, 8 ते 10% आली समजा.
आले. हो, कारण मजुराचा अभाव
हा हा हा,
आणि परत खूप रिस्की काम होऊन गेलंय कांदा आता.
बरोबर. आणि सर नाही, उन्हाळीमध्ये चालते ना? उन्हाळीचं जे आपण रबीचा कांदा घेतो
हो,
त्याची करतात पेरणी का फक्त पावसाळीच करतात?
नाही नाही, उन्हाळी पण खूप जणांनी हे केलेलं आहे. ॲव्हरेजली म्हणजे त्यांनी स्वतःने बनवलेली पांबर, आता मी तरी विकत आणलेली आहे, त्यांनी स्वतःने बनवलेली होती.
बरं.
त्याच्या अक्षरशः उन्हाळीचे 60 टारल्या कांदा निघाला होता. ते मी क्षेत्र वगैरे काही विचारलेलं नाही, पण खूपच ॲव्हरेज दिला होता सर त्याने. आणि तो सांगायचा, त्याचा अनुभव त्याने सांगितला की जे 2-3 बी पडलेलं असताना म्हणे ते सुद्धा कांदा फुगवणं हे केलं असतं, त्याला फक्त व्यवस्थित खत खाद्य व्यवस्थापन राहिलं ना म्हणे तर तो कांदाही पोचला जातो आणि ॲव्हरेजली उत्पन्न मिळतं.
अच्छा. हा हा हा.
आणि दुसरं एक उदाहरण आहे, ललित म्हणून आहे, त्यांनी पण 30 पांबर आणून पेरलेलं होतं, तर 10 गुंठ्याच्या मळीत 60 क्विंटल कांदा निघाला होता त्याला, 10-15 गुंठ्याच्या मळीत
हा, 60 क्विंटल.
60 क्विंटल.
अरे बापरे. हा हा
हा, तर त्या मजूर आहे ना, त्या मजुराला ती मळी छोटी दिसत होती. मजूर जेव्हा त्यांना विचारायला गेलं ना, म्हणजे त्यांचा मक्ता ठरला ना, तर तो मक्ता एकदम कमी रेंजमध्ये ठरला आणि त्यांना तो मक्ता खूप जड गेला कांदा उपटून खांडायला,
हा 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 हा, राईट.
म्हणजे खूप माल निघाला त्याच्यामध्ये
पेरणी केलेला
पेरणी केलेला कांदा. म्हणजे ॲव्हरेज खूप देतो, काही काही कांदे खूप ॲव्हरेज देतात, फक्त त्याच्यात बियांची संख्या किती गेलेली आहे आणि आपण म्हणजे पातळ झालेलं आहे का दाट झालेलं आपल्याला समोर दिसतं.
म्हणजे. हा, बरोबर आहे, बरोबर आहे. हा हा हा.
थोडा दाटही झाला ना, फक्त बीज जर स्वतः चांगलं पडालं ना तर आपल्याला व्यवस्थित उत्पन्न मिळून जातं.
पेरणी केली तर चांगलं. बरं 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 सर, तेच थोडस म्हणजे पेरणी करायचा विचार आहे माझा.
हो हो हो.
माझ्याकडे ट्रॅक्टर आहे आणि पेरणी यंत्र घ्यावं की म्हणतो मी. छोटं ट्रॅक्टर आहे माझ्याकडे 21 HP कुबोटाचं, आणि त्यावरचं यंत्र घ्यावं आपण आणि पेरणी करावी बाबा आपल्याकडे, असं माझे विचार आहेत.
हा हा.
म्हणून तुमचा बघतो मी कंटिन्यू अशामध्ये व्हिडिओ.
हो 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 हो.
हा, आपलं चॅनल सुद्धा मी सबस्क्राईब केलेलं आहे.
हो, thank you sir.
बरं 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 सर, याचा आवरेज बरं काढायला आणि एकूण आपल्या ह्या रब्बीच्या कांद्याचा आवरेज काय करतात शेतकरी सरासरी?
सरासरी जर आपलं उत्पन्न एकरी जर 7 टारले असेल तर तेवढं उत्पन्न हमखास मिळतं सर.
हा, 7 ट्रॅल्या म्हणजे क्विंटल मध्ये किती होते सर आता 7 ट्रॅल्या
7 टारल्या म्हणजे 30 क्विंटल सरासरी 30-33 क्विंटल येतं सर. 7 त्रिक 21, 210 क्विंटल होतं सर ते
आवरेज मध्ये सरासरी?
ऍव्हरेज मध्ये, म्हणजे 200-220 क्विंटल धरून चालायचं सर एकर मध्ये.
बरोबर बरोबर, एवढं काढतात का?
हो. आणि तुम्हाला अजून एक उदाहरण देतो. इथं एक नवीन प्रयोगशील शेतकरी आहे, आदिवासी समाजाचा आहे, त्याने तोडबटाईचं क्षेत्र केलेलं आहे.
हा बरं.
तर त्याला या वर्षी पाण्याची कमतरता पडलेली होती, त्याने ट्रॅक्टरने पेरणी केलेली होती.
हा सर.
त्याने खत व्यवस्थापन म्हणजे कोंबडी खत एक नियोजन करून कांदा इतकं ॲक्युरेट बनवलेलं होतं सर.
हा सर.
तर त्याला याच्यापेक्षा पेरलेल्या कांद्याचा रिझल्ट चांगला वाटला.
त्याच्यापेक्षा पण?
हो, आपल्या लागवडीपेक्षा त्याचा रिझल्ट चांगला वाटला. कारण काय आहे माहितीये का सर, त्याच्यात बी कमी लागतं.
हा सर. Okay okay. हा हा,
परत मजूर तुम्ही इथं व्हिडिओमध्ये सांगितलंय मजूरची कमतरता भासल्यामुळे त्यांनी ते प्रयोग चालू केलेले आहेत.
बरोबर आहे ना, बरोबर आहे. हा
आणि आपल्याला उत्पन्न कमी दिवसात मिळतं सर. हे जे 2 महिने जाताना आपले वेस्टेज ते जात नाही, व्हायला सुरुवात होऊन जाते.
बरोबर. अहो थोडीशी मेहनत कमी लागते ना आपल्याला.
मेहनत कमी लागते, खूप फायदे आहेत सर.
हा बरोबर
फक्त योग्य नियोजन आणि काळजी घेतली पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरं बरं बरं. नाही म्हणजे पेरणी केलेला थोडा सक्सेस तर आहे ना पण.
हो, 100 म्हणजे 99% सक्सेस सांगतो मी, 100% काही सांगत नाही. कारण आहे ना, बीचा उठाव कसा आहे याच्यावर पण डिपेंड असतं सर.
हा
आपली जमीन कशी आहे त्याच्यावर पण डिपेंड असतं. काळी जमीनमध्ये आहे ना, ते ट्रॅक्टरवर जेव्हा पेरणी केली जाते तेव्हा बरेच प्रमाणात सक्सेस होते.
बरोबर. हा
पण जर कधी आता आपण जर कधी मी आता स्वयंचलित पांबर वापरतोय, तर आमची जमीन आहे मुरमाड.
बरोबर आहे. हा हा हा. मुरमाड. हा.
हा, त्याच्यामुळे आहे ना चाक जेवढं फिरतं तेवढी बी पडते.
अच्छा.
हा, आणि ते जर त्याच ठिकाणी जर ढेकळं राहिले ना तर ते बी कमी प्रमाणात पडते.
बरं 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 बरं. हा हा.
पण ट्रॅक्टरची पांबरला तसं नाही राहत, बी ॲक्युरेट पडते, थोडं दाट होतं, एखाद वेळेस पातळ होतं, म्हणजे आपल्याला समजतं की कशाप्रमाणे आहे.
बरं.
आणि तुम्हाला जर करायचं असेल ना सर, एक वेळेस भाड्याची म्हणजे ज्याच्याकडे कांदा पेरणीचं यंत्र असेल ट्रॅक्टर, तर ते मागून घ्या, तुम्ही एकरभर प्रयोग करून पहा आणि मग तुम्ही तो निर्णय घ्या सर.
हा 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 हा. बरं बरं सर. हा हा.
शेवटी तुमचा निर्णय आहे सर. मी आता सांगितलं तुम्हाला इतकी उदाहरणं देऊन, तर तो निर्णय तुमचा आहे.
हो हो. नाही. हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे. हा हा, बरोबर आहे ना सर. बरं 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 बरं.
तर शेती किती आहे तुम्हाला?
सर माझ्याकडे एक 10 एकर शेती आहे सर.
हो का?
हो, 10.
आणि मग काय पिकं करता सर तुम्ही?
सर आमच्या इकडे आता कापूस, सोयाबीन, ऊस.
हा हो हो हो.
हो, कापूस, सोयाबीन, ऊस किंवा हळद असे पिकं चालतात.
हेच 3-4 पिकं महत्वाचे म्हणलं तर हेच 3-4 पिकं.
हो हो, चालेल सर.
परंतु आता दुसऱ्या पिकांचं थोडंसं वेगळं असते, हे कमी दिवसामध्ये येतंय पीक बाबा, कवा कसं कवा कसं असते म्हणून थोडं.
आपण काय करता सर?
सर मी शेतीच करतो.
शेतीच करता का? प्रयोग करत राहता नवनवीन?
नाही, प्रयोग म्हणून काही नाही, आपलं फक्त एक आता एक थोडंसं हे वेगळं पीक वाटायलंय आपल्याला. 2-3 वर्ष झालं बघायला थोडं थोडं मार्केटच्या संदर्भात.
हो हो हो. म्हणजे तुम्ही आजपर्यंत कांदा केलेलाच नाही का?
नाही, कांदा करतो ना सर, मी लावून करतो आता त्याला.
हो हो
परंतु या 2 ते 3 वर्ष म्हणजे त्याचं नेमकं जे आता तुम्हाला जे तुमच्या भागातल्या लोकांना अर्थकारण समजलेलं आहे ना कांद्याचं नेमकं.
हो, बरोबर.
आता समजा आमच्या इकडे काय असते, ऐन टाइमला लोक उठतात.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे आता समजा दरवर्षी सरासरी दसरा दिवाळीला भाव चांगले असतात बघा.
बरोबर.
आणि त्या टाइमला भाव चांगले असले की आमच्या इकडली जमिनी सोयाबीनच्या किंवा ते कापसाच्या जमिनी खाली होतात.
हो,
आणि त्या टाइमला मार्केटमध्ये जाऊन कुठलंही पीक म्हणजे एकतर बियाची त्या नेमकं त्या जातीची माहिती नाही, साठवणुकीचं सिस्टम बिलकुल नाही आमच्याकडं अजिबातच.
बरोबर.
कांदा साठवणूक हे अजिबात कोणाला माहीतच नाही, कांदा कसं साठवतात हे बिलकुलच माहीत नाही म्हणजे. ते आता थोडं युट्यूबच्या माध्यमातून बघत असतील, पण ते अजून त्याच्यामध्ये महत्वाची गोष्ट कशी, दिवाळीला गेले भरपूर भाव भेटतात आणि पाडव्याला त्यांचा माल जेव्हा निघतो ना, हे डायरेक्ट माल मार्केटमध्ये नेतात.
हो,
पाडव्याला एकदम कुठल्या कुठं पाडवा ते आमच्याकडे ते बारस म्हणतात बघा, पाडव्याच्या नंतर 12 दिवसाला येते.
बरोबर.
त्यावेळेस संपूर्ण भाव पडलेले असताना सगळे धड धड नेऊन मार्केटमध्ये माल विकतात. म्हणून तर ते तुमच्या भागामध्ये भाव पडतात ना, नाशिकच्या भागात समजा पाडव्याच्या दरम्यान पडतात बघा भाव.
हो हो
म्हणजे साठवण करत नाहीत काही नाही, पण मी 2 वर्ष झालं साठवण सुद्धा करायलो कांद्याची.
हो, छान छान.
आणि उन्हाळीमध्येच करतो. समजा आमची जमीन म्हणा पाऊस मान जास्त असते आमच्याकडे जरा, त्यामुळे पावसाळीचा काही प्रयोग आम्ही करायचा वाटत जाईना.
हो, बरोबर.
हा, म्हणजे पाऊस मान जास्त आहे, मग जमीन थोडीशी मोठी आहे, काळी जमीन आहे, त्याच्यामुळे थोडंसं मला ते रिस्की वाटते.
हो,
म्हणून आम्ही एक आपलं सेक्युरली पीक कापसासारखं किंवा सोयाबीन सारखं कुठलं तरी घ्यायचं अगोदर चांगलं, मग आता उन्हाळीमध्ये हे करायचं असं थोडंसं चालू आहे म्हणून.
हो, चालेल चालेल, ठीक आहे सर, करा सर, काही अडचण नाही.
ओके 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 सर, बरं
तर आपण हा ऑडिओ म्हणजे आपली रेकॉर्डिंग युट्यूबला टाकली तर चालेल ना सर?
सर चालेल.
चालेल, ठीक आहे. मग काय म्हणजे शेतकऱ्यांना तरी आपलं रेकॉर्डिंग काय काय झालेलं आहे, आपण जे डिस्कशन केलंय ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल आणि तेही आपलं म्हणजे हे करतील, पुढचं नियोजन करतील, कांदे पेरणी कांद्याकडे वळतील आणि त्यांची मजुरांची बचत होईल.
ओके, बरोबर.
ही आपलं एक ध्येय आहे सर, जेणेकरून शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे.
हो ना, हो हो सर. आता बरं सर, आता आपल्या भागामध्ये एकूण लागवडाचं प्रमाण म्हणजे एकूण क्षेत्राच्या किती असते तुमच्या भागात सध्या?
जवळजवळ सर सर्व शेतकरी मक्का काढले का उन्हाळी कांदा रांगडा कांदा करायला सुरुवात करते, म्हणजे जवळजवळ पूर्ण शेतकरी करतात सर.
बरं बरं सर, बरं.
आणि काही शेतकरी आहे बोट म्हणजे 7-8% आहेत ना भाजीपाला पिकाकडे वळतात की त्यांना ते अर्थकारण त्यांच्यामधलं अर्थकारण त्यांना समजलेलं आहे सर.
हां. ओके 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 बरं बरं. हां, ते हो, ज्यांचे त्यांना जे जे बसलेले त्यांची प्लॅनिंग आहे त्या हिशोबानं करतात.
हो.
बरं बरं सर, काय हरकत नाही सर.
बरोबर.
मला ते पेरविषयी थोडंसं माहिती होती, पाहिजे होती.
हो हो चालेल.
ओके सर, ओके, धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
ठीक आहे सर. ते आपलं हेच करायचंय सर, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून शेतकरी सुज्ञान झाला पाहिजे आणि कमी खर्चात जास्त उत्पन्न कसे मिळेल याकरता आपण हे व्हिडिओ टाकत असतो sir.
ओके ओके, चालते ना. Okay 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 sir, okay, धन्यवाद sir.
Thank you sir. Thank you.
Okay okay sir.